या ठिकाणाच्या पावसाची 10 मे नंतरची काय स्थिती आहे त्याच्यावर हा निकष पूर्ण होणार की नाही ठरतं. याच्यापैकी 60% म्हणजे 9 किंवा जास्त ठिकाणी सलग 2 दिवस जर 2.5 मिलीमीटर किंवा जास्त पाऊस पडला तर केरळमधल्या मॉन्सूनच्या आगमनाचा एक निकष पूर्ण होतो. नमस्कार, भोवतालच्या लहरी हवा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत. मी Abhijeet Ghorpade. या सिरीजच्या माध्यमातून आपण पाऊस, मान्सून, हवामानाच्या विविध संकल्पना या साध्या सोप्या पण रंजक पद्धतीने समजून घेत असतो. त्याचबरोबर तुमच्या मनातले या विषयाचे अनेक प्रश्न, त्यांची उत्तरंसुद्धा या सिरीजमधून मिळतात. मित्रांनो, मान्सूनबद्दल आपण बोलताना त्याचं केरळातलं आगमन हे आपल्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं. त्याचबद्दल आपण बोलणार आहोत की हे आगमन कशाच्या जोरावर ठरवतात, कोण जाहीर करतं आणि कसं जाहीर करतं, त्याच्या मागचं विज्ञान आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. मान्सून आला हे कसं ठरवतात आणि त्याच्या आगमनाचे निकष कोणते आहेत हा आपला आत्ताच्या व्हिडिओचा विषय आहे. हे कोण ठरवतं हे खूप महत्त्वाचं आहे, कारण मान्सून हा केरळमध्ये येणं, भारताच्या मुख्य भूमीत येणं हे आपल्या दृष्टीनं फार महत्त्वाची बाब, कारण तिथून पुढं तो आपल्याकडे येणार असतो. हे सर्व वैज्ञानिक आधारावर ठरवलं जातं, कोणाच्या मनात आलं म्हणून नव्हे. हे सगळं ठरतं कसं, तर पाऊस असेल, वारा असेल आणि ढगांचं आवरण असेल, हे तीन याच्या दृष्टीनं महत्त्वाचे निकष. त्यांची स्थिती कशी आहे याच्यावरनं हे ठरवलं जातं. केरळमधलं आगमन असेल आणि इतर ठिकाणचं आगमन असेल, हे आगमन याच निकषांवर जाहीर केलं जातं. ते कसं हे आपण बघूयात. अर्थातच सुरुवात करूयात केरळच्या निकषांसंदर्भात. केरळमध्ये मान्सूनचं आगमन झालं हे तीन निकष जर त्याने पूर्ण केले तरच ते जाहीर केलं जातं. पहिला निकष आहे पावसाची 14 ठिकाणं केरळच्या आसपासची. दुसरा निकष आहे वाऱ्यांची विशिष्ट स्थिती आणि तिसरा निकष आहे बाहेर जाणारे किरण अर्थात ढगांचं आवरण कसं आहे, हा तिसरा निकष. केरळच्या आसपास केरळमधली 10 ठिकाणं, लक्षद्वीपमधली 2 ठिकाणं, केरळमधली 10 आणि कर्नाटकमधली 2 ठिकाणं ही या दृष्टीने महत्त्वाची आहेत. लक्षद्वीपमधले अमिनी, मिनिकॉय, बाकी तिरुवनंतपुरम, पुनालूर, कोल्लम, अल्लपुळा, कोट्टायम, कोची, त्रिशूर, कोझिकोड, तलसेरी, कन्नूर ही केरळमधली आणि कुडुलू, मंगळूर ही ठिकाणं कर्नाटकमधली. या ठिकाणाच्या पावसाची 10 मे नंतरची काय स्थिती आहे त्याच्यावर हा निकष पूर्ण होणार की नाही ठरतं. याच्यापैकी 60% म्हणजे 9 किंवा जास्त ठिकाणी सलग 2 दिवस जर 2.5 मिलीमीटर किंवा जास्त पाऊस पडला तर केरळमधल्या मॉन्सूनच्या आगमनाचा एक निकष पूर्ण होतो. ही 14 ठिकाणे क्विकली आपण बघूयात. लक्षद्वीपमध्ये जी बेट आहे तिथं हे अमिनी बेट, हे मिनिकॉय. केरळमध्ये आपण क्विकली बघूयात, तिरुवनंतपुरम आहे, कोल्लम आहे, अल्लपुळा आहे, एर्नाकुलमजवळ इथं कोची आहे, त्रिशूर, कोझिकोड, कन्नूर अशी ही ठिकाणं झाली. आणि कर्नाटकमधली 2 ठिकाणं मंगळूर आणि कुडुलू, इथं हा केरळ आहे त्याच्या संदर्भातली ही 2 ठिकाणं. ही 14 महत्त्वाची ठिकाणं. पुढचा निकष आहे वाऱ्यांसंदर्भातला. वाऱ्यांचा निकष क्रमांक 1, पश्चिमेकडून येणारे वारे.
हा जो पट्टा आहे इथं पश्चिमेकडून येणारे वारे कसे आहेत, त्यांची स्थिती कशी आहे, त्याच्यावर हा निकष पूर्ण झाला की नाही हे ठरतं. विषुववृत्तापासून ते 10 अंश उत्तर आणि 55 अंश पूर्व ते 80 अंश पूर्व हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये इतका दाब असलेल्या उंचीवर म्हणजे साधारण 4207 मीटरवर 600 हेक्टापास्कल असा हवेचा दाब असतो. या ठिकाणी वारे सक्रिय असावे लागतात, तर वाऱ्याचा एक निकष पूर्ण होतो या पट्ट्यामध्ये. या पट्ट्यामध्ये हे वारे असे सक्रिय असावे लागतात इतक्या उंचीवर. दुसरा निकष जो आहे तो असा आहे की पश्चिमेकडून येणारे वारे अर्थातच या पट्ट्यामध्ये केरळच्या जवळपास 5 अंश ते 10 अंश उत्तर आणि 70 अंश ते 80 अंश पूर्व हा जो पट्टा आहे तिथं 925 हेक्टापास्कल हवेचा दाब असतो. त्याची उंची आहे 762 मीटर. या उंचीवर वाऱ्यांचा वेग, पश्चिमेकडून येणाऱ्या वाऱ्यांचा वेग किती असावा लागतो तर 15 ते 20 नॉट, किलोमीटरमध्ये बघितलं तर ताशी 27 ते 36 किलोमीटर. तर वाऱ्याचा दुसरा निकष पूर्ण होतो. आणि तिसरा निकष आहे ढगांचं आवरण. या पट्ट्यामध्ये हा जो पट्टा दिलेला आहे हा दिलेला आहे 5 अंश ते 10 अंश उत्तर आणि 70 अंश ते 75 अंश पूर्व. या पट्ट्यामध्ये बाहेर पडणारे दीर्घ तरंग लांबीचे किरण, OLR ज्याला म्हणतात, आउटगोईंग लॉंग वेव्ह रेडिएशन्स, यांचं प्रमाण 200 वॅट प्रति चौरस किलोमीटर याच्यापेक्षा कमी असावं लागतं. हे कमी कधी असेल? जर ढगांचं आवरण जास्त असेल तर बाहेर जाणाऱ्या किरणांचं प्रमाण कमी असेल. हे जर असेल या पट्ट्यामध्ये तर तिसरा निकष पूर्ण होतो. आणि हे तीन निकष पूर्ण झाल्यावरच केरळमध्ये पावसाचं आगमन झाल्याचं जाहीर केलं जातं. जसं हे केरळमध्ये तसा त्याचा पुढचा प्रवास सुद्धा अशाच निकषांवर ठरतो आणि तरच आपल्याला पुढच्या प्रवासात मान्सूनचा पुढचा प्रवास हा जाहीर केला जातो, आगमन जाहीर केलं जातं. मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही हवामानासंदर्भातलं विज्ञान, त्याच्याबद्दलची रंजक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.